नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
परभणी जिल्हा वकील संघाची निवडणूक प्रक्रिया मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी पार पडली. या निवडणुकीत मतदान प्रक्रियेनंतर वकील संघाच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट साहेबराव अडकिणे यांची निवड करण्यात आली. सन 2025-26 आणि सन 2026-27 या वर्षासाठी जिल्हा वकील संघाची निवडणूक प्रक्रिया पार पडली. या निवडणुकीत उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट विनोद रसाळ यांची निवड झाली असून सचिवपदी ॲडव्होकेट मदन बोबडे यांची यापूर्वीच बिनविरोध निवड करण्यात आली होती. तर सहसचिव म्हणून ॲडव्होकेट मृणाल देशमुख, कोषाध्यक्षपदी ॲडव्होकेट संतोष जाधव यांची निवड करण्यात आली. याचबरोबर कार्यकारी सदस्यपदी advocate Ramesh Raswe, advocate Syed Ubed, advocate Santosh Jadhav, advocate Syed Sardar, advocate Vaijnath Avchar, advocate Sadashiv Gavhane यांची निवड करण्यात आली. या निवडीबद्दल नवनियुक्त अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सदस्य यांचे वकील संघाच्या वतीनं भव्य स्वागत करण्यात आलं. यावेळी परभणी वकील संघ उपस्थित होते.
मला निवडून देण्यासाठी जे म्हणजे सदस्यांच्या मनात ज्या अडी अडचणी ज्या आहेत आणि त्यांची जी अपेक्षा आहेत ती मला पूर्ण करायची आहेत आणि ते मी पूर्ण करणार याचा मला ठाम विश्वास आहे. आमच्या वकील संघातील सदस्यांच्या नेहमीच्या येणाऱ्या अडचणी त्यांच्यावर पर्याय काढून, त्याच्यावर मार्ग काढून सर्व वकील संघांना सन्मानानं, वकिलांना, वकील संघातील सर्व सदस्यांना कसं सन्मानानं राहता येईल, कसं सन्मानानं पुढे जाता येईल याच्यासाठी मी सदैव प्रयत्न करणार आहे. वकील संघात अनेक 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 अडचणी आहेत. आम्हाला लवकरात लवकर नवीन बिल्डिंगमध्ये यायचा आमचा मानस आहे. त्यासाठी जे काही प्रयत्न करता येतील आणि तो जर प्रश्न संपुष्टात आला तर आमच्या सर्व वकिलांच्या ज्या मुख्य अडचणी आहेत तिकडच्या बिल्डिंगमध्ये काम करण्याच्या, त्या सगळ्या अडचणी दूर होतील हा माझा ठाम विश्वास आहे. माझे सहकारी मदन बोबडे साहेब आहेत, सचिव, उपाध्यक्ष रसाळ साहेब आहेत, बाकीची टीम आहे, त्यांच्या सहकार्यानं आणि परभणी जिल्हा वकील संघातील सर्व ज्येष्ठ विधिज्ञांच्या मार्गदर्शनाखाली मी संपूर्ण कालावधी काम करून सर्व सदस्यांना न्याय मिळवून देईल.
प्रतिनिधी बालाजी कांबळे, DNA Marathi, Parbhani.